नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एक साधी, सोपी आणि सुंदर अशी वीण आहे. सुलट बाजूने ही वीण याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही वीण याप्रमाणे दिसते. ही वीण reversible आहे, दोन्ही बाजू वेगवेगळ्या दिसतात, वीण दोन्ही बाजूनी वापरता येते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण चार ओळींची आहे आणि ही वीण विणण्यासाठी दोन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे, हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. ही वीण विणण्यासाठी अगदी सुरुवातीला एक सेटअप रो किंवा बेस रो किंवा ज्याला सुरुवातीची ओळ म्हणतात ती ओळ घालायची आहे. ही ओळ सुरुवातीला फक्त एकदाच घालायची आहे. तर ती याप्रमाणे एक ओळ पूर्ण सुलट विणून घ्यायची आहे. ही सुरुवातीची बेस रो आहे, ही ओळ फक्त एकदाच विणायची आहे. यानंतर ज्या चार ओळी आपण विणणार आहोत त्या चार ओळी पुन्हा पुन्हा विणायच्या आहेत. तर ही सेटअप रो पूर्ण सुलट विणून घ्यायची आहे. सेटअप रो पूर्ण झाली. डिझाईनची पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, एक टाका उलट विणायचा, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची आहे. एक उलट, धागा बाहेर. हा जो दुसरा टाका आहे तो खालच्या होलमधून विणायचा. हे पहा, या टाक्याच्या इथे जे खाली होल असतं त्यातून सुई घालायची आणि तो टाका एक नवीन विणायचा आणि हा जो मूळचा टाका आहे तो न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. हेच शेवटपर्यंत रिपीट करत जायचं आहे. एक उलट, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची, धागा बाहेर, एक टाका खालून सुलट विणायचा, हा जास्तीचा किंवा एक्स्ट्रा टाका आहे आणि मूळचा टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. ओळीचा शेवट हा एक उलटणे होईल.
त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ ही उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. इथे हा टाका असा सेपरेट दिसतो. मागच्या ओळीत जो टाका आपण उलट विणलेला होता तो या ओळीत सुलट असणार आहे. तो टाका पाठीमागून सुलट विणायचा. त्यानंतर हे दोन टाके आहेत ते एका टाक्याचे आपण दोन टाके केलेले आहेत. एक टाका खालून विणला जास्तीचा आणि एक टाका मूळचा, असे हे दोन टाके आहेत. हे दोन टाके याप्रमाणे पहिल्यांदा उचलून घ्यायचे आणि मग या दोनचा एक पाठीमागून विणायचा. हेच रिपीट शेवटपर्यंत विणत जायचं आहे. हे पहा, मागच्या ओळीत उलट टाका विणलेला आहे तो इथे सुलट दिसतो, तो पाठीमागून सुलट विणायचा. आणि ज्या एका टाक्याचे आपण दोन टाके विणले ते याप्रमाणे उचलून घ्यायचे आणि त्या दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. ओळीचा शेवट हा एक सुलट पाठीमागून याप्रमाणे होईल. त्याच्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. आता तिसरी ओळ आपण यावर विणून पाहणार आहोत. तर तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. पहिली आणि तिसरी ओळ ही एकसारखीच विणायची आहे, फक्त सुरुवात मात्र वेगळी असणार आहे. पहिल्या ओळीला आपण पहिला टाका हा उलट विणलेला होता. तिसऱ्या ओळीला पहिला टाका हा खालून विणायचा आहे. काही ओळी विणून झाल्यानंतर कुठला टाका हा खालून विणायचा हे स्पष्ट दिसतं. हे पहा, इथे हा एकच लूप आहे, तो टाका असा खालून विणायचा. ही तिसरी ओळ आहे, एक खालून विणायचा आणि मूळचा टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा. याप्रमाणे सुरुवात होईल. दुसरा टाका हा उलट विणायचा आहे. इथे दोन लूप दिसतात, हे पहा, हे दोन लूप आहेत, तो टाका उलट विणायचा. याप्रमाणेच हे विणत जायचं आहे. जो इथे एक लूप आहे तो टाका खालून विणायचा, म्हणजे त्या एकाचे दोन टाके आपण करतो आणि जिथे हे दोन लूप आहेत तो टाका उलट विणायचा. हेच कंटिन्यू करत जायचं आहे. पहिली आणि तिसरी ओळ एकसारखीच आहे, फक्त सुरुवात मात्र वेगळी होते.
काही ओळी विणल्यानंतर हे स्पष्ट दिसायला लागतं की कुठला टाका हा खालून विणायचा आहे आणि कुठला टाका हा उलट विणायचा आहे. तिसऱ्या ओळीचा शेवट हा एकाचे दोन याप्रमाणे करायचा, खालून एक विणायचा आणि तो टाका उचलून घ्यायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. दुसरी आणि चौथी ओळ पण एकसारखीच विणायची आहे, फक्त सुरुवात मात्र वेगळी असणार आहे. दुसऱ्या ओळीची सुरुवात आपण एक स्वतंत्र टाका पाठीमागून विणून केलेली होती. चौथ्या ओळीची सुरुवात मात्र दोन टाके पहिल्यांदा याप्रमाणे उचलून घ्यायचे की जे मागच्या ओळीत एकाचे दोन विणलेले होते आणि त्या दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा. हे पहा, हा स्वतंत्र टाका दिसतो, जो मागच्या ओळीमध्ये उलट टाका होता तो इथे स्वतंत्र दिसतो, तो एकच स्वतंत्र पाठीमागून विणायचा. हेच रिपीटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. दोन टाके उचलायचे, त्याचा पाठीमागून दोनचा एक करायचा, एक स्वतंत्र पाठीमागून विणायचा. याप्रमाणे हे विणत जायचं आहे. काय आहे की पहिली आणखीन तिसरी ओळ एकसारखीच विणायची आहे, त्यामुळे हे ओळखून विणलं तर विणायला खूप सोपं जाईल. यासाठी हा फरक सांगितलेला आहे की कुठला टाका आपण असा एकच विणायचा आणि कुठला दोनचा एक विणायचा. चौथ्या ओळीचा शेवट हा दोनचा एक ने होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. हे पहा, या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनते. अतिशय ठसठशीत उठावदार ही वीण आहे. ही वीण कुठल्याही लोकरीसाठी छान दिसते. कोणत्याही विणकामासाठी, कोणत्याही प्रोजेक्टसाठी ही वीण तुम्ही वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईन तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.